सकाळ झाली, सकाळ झाली. साऱ्या सृष्टीला जाग आली. काळ्या कुळकुळीत भुईने मस्त हिरवा शालू नेसून घेतलेला आहे. शालूवर वेलबुट्टी फुलांच्या कलेचा नजारा फुलवण्यासाठी सावळ्याच्या प्रतीक्षेत ही सर्व सोयाबीन. पण बछड्याला अजून जाग आलेली नाही. एव्हाना हा म्हणजे रात्रभर बछडा बाहेर होता आणि इथं येऊन अंथरुणात झोपला. ते कळतं पांघरुणात जाऊन झोपायचं. किती दाट गवत, सगळा रस्ता गवतानी झाकून गेलाय बघा. तर कुठून जायचं? चला इथूनच जाऊया. इथं झोपलंय गवत, कारण इथं आलं आहे फवारणी यंत्र, आधुनिक फवारणी यंत्र. आणि इथंच राहिलेले, अगदी सकाळ सकाळी घेऊन आलेले. तिकडचं झालं म्हणजे हा एवढा भाग झाला संकालपर्यंत आणि तिथून आता पुढचा भाग चालू आहे. आपल्या सोयाबीनवर आहे ना असे बारीक छिद्र छिद्र पडू राहिले. तर ह्याच ह्याच्यामध्ये का असं? चला या फवारणीमुळं निदान आहे ना याला काहीतरी फरक पडेल. हे बघा गवताचं बेट किती मोठं. इथं आपली मोटर आहे, नाही इथं बार आहे. इथं काय काय माहिती इथं का बरं असं केलंय.
ही मग हे असं पुढं पुढं एक जण धरायला लागत. तर हे आपसून आपलं व्हायचं आहे, अजून पट्टीतलं पण व्हायचं आहे. चला आता आपण जाऊ घरी, कारण खूप सकाळी चालू आहे हे काम. आणि माझं पण तिकडं पाणी तापू राहिलेलं आहे घरी. <laughs> जवळजवळ 7लाच आलेले, 7:30, 7. चला आज तिकडे गेले वावरात आणि मग कसलं काय लवकर तिथं जरा तिथून उशीरच झाला मला. चला आज करू राहिले मी भेंडी आणि दही पण आहे. आणि मग बरं आहे आता दही आणि भेंडी होईल सकाळी जेवण. बछड्या काय बाहेर जाऊनच काही खाऊन आला काय माहिती, काहीतरी सापडलं त्याला खायला वावरामध्ये जाऊन तोंडात घेऊन आलं होतं काहीतरी. तर आता ना आपलं सगळं जे आहे तणनाशक फवारणी पूर्ण झालेली आहे. सकाळी मी गेली होती तिथं आणि आता पट्टीतलं राहिलेलं आहे तेवढं. त्याच्यानंतर काय राहणार, पाऊस पडायचं फक्त. पावसाने खरंच खूप अशी हे दिली, ओढ दिली. पाऊस बरसाना नाही तर काय हो. पहिला पाऊस कसा होता, आता एवढे झाडं लावा तरी पण पाऊस आहे तसंच करते. चिमणी मस्त गौरायली, काय म्हणते काय माहिती. त्या नळकांड्यात तिचं घर आहे बरं का, म्हणजे पिल्लं वगैरे घातलेले असेल ते कायम त्या नळकांड्यामध्ये बसत असत्या. मी म्हणजे दरवर्षी पाहते, मागच्या वर्षीसुद्धा आले होते ना त्या नळकांड्यातच चिमणा आणि चिमणी तिथं पिल्लांना जन्म देतात. आणि कावळा नंतर काय करतो, येऊन तपासून पाहतो अंडी आहे का काय काय काय. बऱ्याच वेळा हुसकून पण दिलेलं आहे मी त्या कावळ्याला सुद्धा. आणि त्याच्यानंतर मग त्या चिमण्यांसाठी मी <laughs> चिमण्यांसाठी ते कुकरची रिंग बांधली होती, जी कुकरला पण म्हणजे झाकणाला पण येत नव्हती. मग ती बांधून दिली झोपाळा खेळायला म्हटलं, साची होती. आणि मग काय मग साची बरेच दिवस ते कुकरची रिंग मागत होती, मला पाहिजे, मला पाहिजे. मग काढली ती, आत्ताच काढली मी. सारा ओट्यावरच कापत असते. सकाळीच मी पुन्हा येणार. रात्री तर पुसला होता चांगला, पण कसं आहे रात्री मग पाली वगैरे फिरतात म्हणून मग मी काही लिक्विडनी पुसलं नाही. मग सकाळी लिक्विड पूर्ण टाकलं, घासलं घासणीने याच्यासहित आणि चांगलं पुसलं. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा मी हे चिरायच्या अगोदर पुसून घेतलं होतं, मग तेव्हा चिरते. असं मी करणारच नाही, <laughs> बिना याचं विचार नाही करत. आता भाजी टाकली का पाणी भरून घेते. आज आमचं आहे पाणी सकाळचं, म्हणजे बुधवारपासून पाणी चेंज झालेलं आहे आणि कालपासून चेंज झालेलं आहे पाणी. बुधवार म्हणजे कालपासून चेंज झालेलं आहे, आज गुरुवार आहे. आता 8 दिवस हे कसं बुधवार ते पुढच्या मंगळवारपर्यंत राहणार आणि मग पुन्हा चेंज होणार, रात्रीचं राहील. आणि दर महिन्याला मग बदलत पण राहतं. रात्रीचं पाणी दिवसाचं पाणी हे कायमस्वरूपीच आहे असं आमच्या इकडं, त्याच्यात नाही बदल. फक्त बदल कधी होतो, महिन्याचा बदल होतो फक्त, मग टाईम असं. तुमच्या इकडं कसं आहे मला कमेंट करून सांगा, तुमच्याकडं लाईटीची सिस्टीम कशी, ती फक्त आमच्याकडंच आहे काय माहिती. आता भाजी टाकली शिजायला, ह्याला पाणी सोडलं आहे मी, म्हणजे कालच नळी टाकून दिली इथं, कारण आहे ना म्हटलं हे जरा हे आता हे निंदून काढलं होतं, मग ते वाकडे तिकडे पण झाडं होऊन जातात आणि त्याच्यातलं पाणी पण उडून जातं. मग आता सूर्य तर आता आलेलाच आहे, आलेला म्हटल्यावर लगेच गेला. तर मग छानपैकी आता यांना पाणी देते. मग काही पावसाचं काही दिसत नाही. हे फुलझाडं आहे फक्त आपले एवढे छोटे छोटेसे, हे अगदी छोटे छोटेसे. बाकीचं आहे गुलाब गुलाब वगैरे, पण मग ते जरा बरेच मोठे आहे, त्यांना काही 2-3 दिवस नाही पाणी दिलं तरी काही नाही. आणि इकडचं हे पारिजातक वगैरे, यांना मला नाही वाटत फुलं येतील म्हणून, हे इकडच्यांना. आणि आता ह्याला कटिंग करायची आहे मला, कारण आता फुलं नाही दिसती. हे इनमिन एवढं एवढंच आहे, त्याच्यात एक किडे भरपूर आहे. तर ह्याची कटिंग करायची मला मोगऱ्याची, कारण हे आता जसं जर समजा पुढं पाऊस झाला उद्या परवा भरपूर असं पाणी झालं तर हे असं लई वाढत चालतं मोठं. हा वेल नाही आहे, हे आहे झुडूप. वेलीचं सुद्धा मोगरा असतो बरं का, मग ती वेल अशी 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 चढत चढत जाते. वेलीचा पण मोगरा असतो. हे पहा आपलं किती मस्त दाट दिसतं इथून, त्याला भारी दिसतं, इथून दाखवते.
हे बघा इथून आणि हे इतके पानं भले भले मोठे, जसे जेवणाच्या पत्रावळ्याचे आहे. असं भारी असं मस्त दाट दिसतं हे. हा एवढा भाग तर हे जाळून इथं जाळत होते मी पानं वगैरे. आता याची स्वच्छता होईन, इथं चांगलं सपाट करायचं, पुन्हा माती टाकायचं. दीपावलीमध्ये हेच कामं राहणार आहे आता हे पावसाळा गेल्यानंतर. आणि इथं किती इथं या येऊ राहिले सीताफळाचे रोपं, भरपूर गर्दी होती ही. त्या पाणी आलं आहे, मी आता पाणी घेते भरून. 9:30 झाले, काका आले वावरातून, म्हणजे झालं आत्ताशी. का हो काका, पट्टीत म्हटलं, पट्टीत झालं? पट्टीत झालं? कधी झालं काल? पट्टीत कधी झालं? हां, ते चालले पोरं पाईप घेऊन, पोरं पाईप घेऊन आले. आज दिसतंय पावसाचं वातावरण, पण त्यावेळ काळे काळे ढग होते. मला वाटलं आता लई मस्त पाऊस येणार आहे, पण इतक्यात लगेच मोकळं झालं. हां, कसं वारं अवखळ आहे ना, हे सगळ्या वाऱ्याने ना हे ढग पांगून दिले, नाही तर खूप छान काळे ढग जमा झाले होते. आणि अगदी थेंब थेंब पाऊस पडला होता, अगदी 2-4 थेंबच पडलेत. आणि आता पुन्हा ऊन आलं. चला आता ते आता काही का असताना आता काय करावं, पावसाची वाट पाहण्याशिवाय काही गत्यंतर नाही आहे. आणि इकडं मी आत्ता काढले आहेत गव्हाचं दळण काढायला, दळण करायला काढलेली आहेत. आणि केव्हापासून शोधते मी गोणी, आणि आता असले थकले, मला काही सापडली नाही गोणी. आणि ही गोणी कसली आहे आता, ते कालच्यासारखं भुईमुग <laughs> झोडपलं म्हणजे काही गहू झोडपायचे असं नाही. ती गोणीमध्ये दळण मी देत असते ना, आणि दळून आणलं का मग ती प्रत्येक वेळेस धुवून काढत असते. तसं मी खूप घरात शोधले, मला काही सापडली नाही. म्हटलं आता ती बहुतेक गेली असेल उडून, ज्यावेळेस धुतली असेल तेव्हा ती लक्षात राहिलं नसेल. आजकाल विसरायला पण खूप होतं आहे. मी सकाळी कपडे धुतले, गोणी सुद्धा ध्यानात नाही राहिली, म्हणजे उडून गेली का काय. आणि हे पहा, ते असे ना आपण उन्हाळ्यात असेच चाळून ठेवलेले होते गहू, कीड लागू नये म्हणून. आणि वाळत पण घातले होते, हे जवळजवळ लवकर घातले होते.
काहीच नाही दळणामध्ये, छान आहे, म्हणजे घाण पण नाही, कारण किती वेळा चाळलेली ती सगळे उठसूट उठसूट सारखं ते वाळत घालायचं. दीपावली आली का वाळत घालायचं आणि उन्हाळ्याला का वाळत घालायचं. मग त्याच्यामुळे ना म्हणजे चाळणं खूप वेळा होतं आणि त्याच्यामुळं ते काहीच त्याच्यामध्ये दळायला दळण करण्यासारखं काहीच नाही आहे त्याच्यामध्ये ना. आम्ही ना ते पुड्या वगैरे असतात ना, कीड लागू नये, धान्याच्या पुड्या मिळतात, आळ्या लागू नये, कीड लागू नये, सोनकिडे होऊ नये, ते पण कोठीमध्ये ज्यावेळेस आई त्या कोठीत ठेवतात ना त्यावेळेस त्याच्यामध्ये ते टाकून देतात त्या पुड्या. आणि इतर वेळेस काय करतो, उन्हामध्ये चांगलं कडकडीत म्हणजे इतर वेळेस कडकडीत ऊन देतो, मग वर्षातून दोनदा तरी देतो. आणि बघा म्हणजे हा पावसाळा आला ना, पाऊस असं दाट खूप पाऊस असेल, म्हणजे खूप पाऊस असेल त्यावेळेस हे धान्याला आहे ना सोनकिडे लागता म्हणजे लागतात. आता हे सोनकिडे कुठून येत असेल बरं, बाहेरून येतात का कुठून येतात, काय होतात, हा लय मोठा प्रश्न आहे बरं का. मला पहिल्यापासून पडलेला प्रश्न की नेमकी सोनकिडे आपण एवढं पॅक बिक करून ठेवतो तरी सोनकिडे येतात कुठून? आणि बरणीमध्ये ठेवलेले, चांगलं असं पक्क बरणीमध्ये ठेवलेले मठामध्ये भुंगे होतात कुठून? यांची उत्पत्ती होती कशी? ना तिथं कुठं <laughs> त्याच्यातली कधी नर नव्हता, मानव नव्हता, म्हणजे नर नाही मादी नाही, आपोआप एवढ्या कशा काय उत्पत्ती होत्या मठाच्या. हा हे चाळून घेते ना, नाही उघडं नाही लावून. मी इकडं दळण करायला घेतलं का काका तिकडे जात सोयाबीन निवडायला. आता बाहेरून आले बरं. ते सोयाबीन मठाच्या याच्यामध्ये भुंगे आपोआप येतात कसे काय बरणीमध्ये, हा लय मोठा प्रश्न आहे मला. याचं उत्तर मला काही मिळालेलं नाही, पण असा अंदाज की वातावरण त्यांना अनुकूल होतं, म्हणजे निर्माण होण्यासाठी अनुकूल वातावरण होतं आणि त्यामुळं त्यांची उत्पत्ती होत असेल त्या हवेमार्फत. आता कसं हे पाणी ज्यावेळेस पाणी पडतं त्यावेळेस वेगवेगळे गवतं उगवले जातात, तसं काही ते हवेमार्फत त्यांची उत्पत्ती होत असेल. आणि यावेळेस आपण गहू केलेच नव्हते आणि यावर्षी आपण आहे ना गहूच केले नाही. यावर्षी नाही म्हणजे मागच्या वर्षी म्हणजे दिवाळीमध्ये हिवाळ्यामध्ये आपण गहू केलेच नाही.
म्हणजे रब्बी हंगामामध्ये आपण गहूच केले नाही, कारण कसं पाण्याचा प्रॉब्लेम होता का काय ते, पाण्यामुळं बरं का, पाऊस कुठं झाला होता. आणि आता हेच गहू आहे ना, कधीचे माहिती का? हे गहू आहे त्याच्या मागच्या वर्षीचे. बघा, 2 वर्षापूर्वीचे गहू अजून किती छान आहे, चांगल्या स्थितीत आहे. तर इकडं पण बघा, हे गहू म्हणजे 2 वर्ष झालेले आपण हे पीक काढलेलं आहे आणि ते हे गहू आहे, तर अजून जसेच्या तसे. याच्यामुळं ही वारंवार जर आपण असं म्हणजे ऊन दिलं ना तर धान्य किडतच नाही असं, कारण उन्हामुळे ना, खूप कडकडीत उन्हामुळे ना सगळे काय त्याच्यातले असतील धान्यामधले सगळे कीड मरून जाते. आणि शिवाय म्हणजे हे जरी असं दमट जर झालेले असेल, गहूसुद्धा असे दमट ओले झाले असतील तर ते ऊन दिल्यामुळं काय होतं, त्याच्यातले जे सगळं पाणी आहे ते काय होतं, सुकलं जातं आणि सगळे कडकडीत होतं. आणि मग अशामुळं हे धान्य जास्त दिवस टिकलं जातं. आणि मग इतर वेळेस द्यायचं आपण पुड्या वगैरे टाकून त्याच्यामध्ये. पीठ पण दळून आणताना नाही ना, आपल्याला जेवढं लागतं ना तेवढंच दळून आणायचं, खूप एकदम आणायचं नाही. कसं आहे, पीठ तर आपण आणतो दळून, पण मग नंतर आहे ना ते पीठसुद्धा काही दिवसांनी खूप दिवस राहिले तर खराब होतं ना, त्याच्यातही आळायला लागू शकतं. त्याच्यामुळं आणताना नाही ना कसं शक्यतो थोडं थोडं करूनच दळून आणायचं. मग आता चाळून ठेवलं, चाळून ठेवायचं म्हणजे कसं त्याच्यातला कोंडा राहतो, ते सारखं 17 वेळेस चाळून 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 तो सत्वच निघून जातं. बछड्या कुठं झोपलाय, माळ्यावर झोपलाय. मी त्याला इकडे तिकडे शोधते, म्हटलं कुठं गेला कुठं नाही. आणि टॉम जवळजवळ 2 दिवस घरी नाही आहे, बहुतेक त्याला कुत्र्यांनी खाल्लं का काय काय माहिती, बाहेरच असतो जास्त करून. तसा बच्चाड्या घर कोंबडा आहे, बछडा बाहेर नसतो, रात्रीचा कधी कधी जातो बाहेर. आणि टॉम जसा 2 दिवस गेलाय तसा त्याचा पत्ताच नाही आहे, कुठं गेला काय माहिती. आणि ना जवळजवळ 2-3 दिवसापासून आहे ना मी नवीन नवीन कुत्रेच पाहू राहिले इथं, खूप नवीन नवीन कुत्रे पाहते. ते पहिले नव्हते असे नवीन कुत्रे, कुठून येतात काय माहिती. आता जरा थोडं ऊन देते, आता काय करणार आहे, पाऊस काही दिसत नाही आहे. आता दळायला द्यायचं म्हणजे ऊन देते म्हणजे असं बारीक दळून मिळेल. ही चाळण काकांना नेऊन देते.
चालू आहे सोयाबीन निवडायचं का. मला गोणी शोधायची अजून, ते दळण टाकायचे त्याच्यात. हा पंप आज आपण मारलं तसं बऱ्याच जणांनी घेतलंय का हो काका? हे पंप बऱ्याच जणांनी घेतलंय ना?
काय?
ते फवारणी पंप बऱ्याच जणांनी गेले ना इथं. का मिळत आहे असं सरकारकडनं?
सरकार तर मिळत कसं घेतलं काय?
काय सगळ्यांकडे दिसू राहिले मला.
4-5 जणांकडे.
4-5 जणांकडे. फक्त दगड हे दगड फोडायचं मशीन असलं तर किती भारी होईल ना. हे आपल्या वावरातले दगड झालेले, कालांतराने आपोआप होतात ते दगड. किती राहिले हे? हे का हे झालं, एवढंच राहिलंय ना? खूप येत आले अजून, रविवार तर यायचं. हे हे झालं काका?
हा, ते झालं सगळं.
फक्त तेवढं राहील. मी आली आता गोणी शोधून, मला गोणी शोधायची. मला त्याच्यात दळण टाकायचंय. जाते थोड्या वेळाने करायला. काका काय लवकर जाऊन बसलेत. काका रोज लवकर जाऊन बसते, जेवण झाले का जाऊन बसतात. मला शोधायची गोणी. पेपर वाचते. काय म्हणती?
या गोण्या धर म्हणलं, बरं, मग
मग
एकटे उचलू राहिले म्हणलं गोण्या.
थांबा मग, थांबा. एकावर एक चढायचं आहे का कुठं?
या इकडून या कोपऱ्याला पाठी एक वर तुला.
कट्टे कट्टे
याच्यावर. काय केलं?
ही फाटेली.
गोण्या धरायच्या ना.
ती घेऊ गोणी. ती फाटेली.
वरून आणू का?
ती ती दुसरी घे, दुसरी दुसरी. ती बरी दिसते.
आहे का आधी फाटेल बघा.
मी फाटेला ती.
मग वरून आणू का?
हम्म?
वरून.
वरून आहे, वरून.
ही कुठं झालंय ना गोण्या, त्याच्यामुळं.
थांब, तसं उचलू नको, ते सगळं घे. तिकडे फाटले, तिकडे फाटले.
इकडचं
पुढे पुढे थांब ना. ती दोन्ही फाट फाटायला पाहिजे. ती पण तोपर्यंत आम्ही काढून टाकेल.
इकडचं पत्राचं वर सगळं गळतोय.
सांडायचं ना आम्ही.
आला गोणे ते
ते बारदान होतं ना, ते बारदान भारी राहायचं रे.
कोपऱ्या कोपऱ्यातून येतो पाऊस काका.
हा, मग हे सगळं कागद टाकायचं, थांब ना जरा.
असं नाही, हे असं आहे ना डायरेक्ट असंच.
नाही नाही, कागद टाकायचं असं खाली पार, हा मोठा कागद.
बर.
इथे टाकून देतो. जाऊ दे, चल. ठीक.
लय सांडून ठेवली. अरे एक एक इथली ती एक एक याचा इथे टाकायचं.
हां, याचं लागेल ना तर.
मी बरं याच्यात
चल, आता एवढं निवडायचं राहिले. एक एक तिकडे कर. दर कागद धर, पण ते कागद धर.
हा.
वर तिकडे कागद तू रे बाजूला आहे. कुठं लागेल कागद? बस. हा,
एकेरी करा ना असा.
काय नाही केली, असंच टाकून देऊ. काय अडचण नाही. आता तिकडून पाणी लागायचं काही काम नाही, तिकडून लागायचं काम नाही, फक्त दगड ठेवायचं फक्त.
कसं काय पाणी लागायचं नाही तिकडून मोकळाच आहे पाठी
हा
त्याच्यावर दगड ठेवून नाही तर उडून जाते.
हा, खाली नाही, इकडे खाली खाली खाली.
म्हणजे उडल ना.
हवा घुसली तर.
ते उडत नसतं ते.
इथं पण ठेवावं लागेल. ते काय खाली.
तिथं जे चढ आहे, हे नाही उडत.
संपलं, खतम. सोयाबीन निवडायचं. Tata bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
कुठं संपलो अजून गोणी अर्धी.
आता रविवारी येते मग.
अजून कोणी आहे? कोणती?
मी काय
कुठे?
आता रविवारी चला.
आता उचलली सवय.
ती ती होय. नाही, इथं आहे पडेल अर्धळे मर्दळे.
आता कसं आहे, असं आहे, पाऊस जर आला तर काय इकडे काही भिजणार नाही एवढं.
हम्म.
तिकून आला तर तिकून कागद लावले. पेटून देऊ लगेच
हम्म.
द्या.
होऊ दे.
नका, आता नको.
हा
सकाळी सकाळी वारं नसतं तेव्हा करू.
चला, घ्या लवकर लवकर.
तिकडे पाय कुंभारीकडे. इथे जवळ केला पाऊस या.
हा ना, पाऊस इकडं मामूर आहे ना, आपल्या इथं तर नुसतं ऊनच पडलंय.